नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल मी माझे आणि तुम्ही. मंडळी, काही माणसं इतर लोकांसाठी काही ना काहीतरी वैशिष्ट्यपूर्ण सेवा देण्याच्या मागे असतात आणि ती स्वतःच्या पदराला खार लावून विनामूल्य देत असतात. तर त्यापैकीच एक आपण आत्ता इथे आलेलो आहोत. गणपतीपुळे रत्नागिरी या रस्त्यावरती साधारण एक 15 किलोमीटरवरती रत्नागिरीपासून, म्हणजे निवळी फाट्यापासून 15 किलोमीटरवरती आपण आलेलो आहोत. झणझणीत शितूत मिसळ. तेव्हा आता आपण शितूत मिसळचा फेरफटका करूया. तुम्ही म्हणत असाल की हे विशेष काय आहे, तर लहान बाळांसाठी, इकडून जाणाऱ्या पर्यटकांना लहान बाळांसाठी ते दूध देतात मोफत आणि जे मुलं असतात छोटी त्यांच्यासाठी ते मऊ भात, खीर, पेज ती सुद्धा ताजी बनवून देतात. कोणत्याही स्वरूपाचा चार्ज घेत नाहीत. हे वैशिष्ट्यपूर्ण आहे. तुम्ही इथे मिसळ खा किंवा खाऊ नका, ही जी सेवा आहे ही सेवा तुमच्यासाठी विनामूल्य आहे. मी त्यांचा फोन नंबर तुम्हाला देऊन ठेवीन, इथे खाली आहेच या पोस्टरवरती, पण तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचा नंबर देईन. तुम्ही त्यांना अगोदर एक तास आधी तुम्ही जाणार असाल तर तुमची काही असेल तर ती ऑर्डर तुम्ही प्लेस करू शकता. ते तुम्हाला अत्यंत ताजं गरमागरम बनवून देतील. नमस्कार.
नमस्कार.
आपलं काय नाव?
कौस्तुभ परांजपे.
कौस्तुभ परांजपे. हा, आपण काय इथे ऑफनली येत असता का?
हो, मी गावाला आलो की इथे येत असतो कायम.
अच्छा, ही मिसळ आहे ती. कसा काय तुम्हाला याचा म्हणजे आस्वाद घेतल्यावर काय वाटतं?
एकदम सुंदर.
सुंदर. फार तिखट नाही ना? म्हणजे यांनी झणझणीत लिहिलंय.
होय.
पण ते सातारा सांगलीकडचं झणझणीत नाही ना?
नाही, साताऱ्याकडचा माणूस आला तरी त्याच्या पद्धतीनं त्याला मिळते.
अच्छा, हा.
आणि कमी तिखट खाणारा आला तरी त्याच्या पद्धतीत त्याला मिळते.
अच्छा, म्हणजे जसं गिराईक असेल तसे पुडी बांधतात.
हे वैशिष्ट्य आहे. होय होय.
<laughs> असो, कोतवड्याला माझा एक म्हणजे माझ्या मुलाचा मेहुणा आहे. तो तिथे दिवेकर म्हणून.
हो.
मंदार दिवेकर.
हो.
हा, तो माझ्या मुलाचा मेहुणा.
बरोबर.
आणि तिकडे पुढे पिरंदावण्यात ती मेहुणी दिलेली आहे.
बरोबर.
त्या यांच्याकडे काय बरं ते बेहरे.
बरोबर.
त्यांच्याकडे.
विजय बेरेंकर.
हा, निनाद बेहरेला.
हा, निनादची
हा. आता आपण ही मिसळ कशी तयार होते हे बघू. हा सगळा किचनचा भाग आहे, पण ते आता वाढवणं चालू आहे. स्वामी समर्थ आहेत.
अत्यंत स्वच्छ अशा, हे बघा, या प्लेट वगैरे अत्यंत स्वच्छ आहेत, घासून पुसून ठेवलेल्या आहेत. आणि ही मिसळ तयार होताना आपण बघणार आहोत.
हो, आता संपत आली.
आता संपत आली, कारण आम्ही इथे आलोय तेच 11 वाजता आलेलो आहोत.
<laughs> मिसळ लवकर संपते.
हा.
ओके. आमच्याकडे
हो, चालू आहे.
आमच्याकडे दर 2 तासांनी मिसळ बनते.
होय का?
हां, त्याच्यामुळे तुम्हाला जरी 12:30 किंवा 1:30 वाजता जरी आलात तर तुम्हाला फ्रेश मिसळ मिळते.
वा.
लागेल तशी बनवतो. ओके, इकडे आता बनवतो. तुम्ही तिखट?
हा, नाही, एकच बनवा.
तिखट आधी एकच बनवतो. हे फरसाण.
हा.
पापडी. ही आमची बटाट्याची भाजी.
वा.
आजीचा जुनं खल आहे.
हा.
60-70 वर्ष झाली. तर त्याच्यातनं सगळे मसाल्यावर आम्ही घरगुती तयार करतो पूर्णपणे.
हा. अच्छा, हा.
कारण मिक्सरवर किती केलं तर ती चव त्याची येत नाही.
वा.
मिक्सरच्या हीटमुळे ती चव जाते बऱ्यापैकी जाते.
हा, नाही नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं. पाहू नका रे. हा जो कट आहे, ही खरी याची मोनोपॉली आहे.
हो. हो.
USP म्हणतात तो हा कट आहे.
आणि आमच्याकडे तिखटमध्ये 5 प्रकार आहेत. एक मीडियम आणि स्पायसी पासून पुढे अजून 4 प्रकार आहेत.
हा. अच्छा, म्हणजे मीडियम पासून अति स्पायसी पर्यंत 4 प्रकार, म्हणजे एकंदर 5 प्रकारची मिसळ आहे तुमच्याकडे.
म्हणजे घाटावरची लोक पूर्ण फुल स्पायसी. हो हो हो.
वा.
बाकी रेसिपी सेम, चव सगळी सेम, काही फरक नाही.
हा
तिखटपणामध्ये, कारण घाटावरची बाहेरनं जी लोक येतात तर त्यांना खूप तिखट लागतं.
हा, हे वैशिष्ट्यपूर्ण आहे.
हो हो. आणि कोकणामध्ये एवढं तिखट कोणी पटकन खात नाही, सिलेक्टेड लोक खातात.
नाही नाही.
तर ही मिसळ आपली तयार झालेली आहे.
तेव्हा मंडळी, आता हे खायला तयार आहे ही झणझणीत शितूत यांची मिसळ. तेव्हा मंडळी, आता आपले हे खाद्यरसिक आता ही मिसळ चाखून आपल्याला सांगतील.
छान आहे चव, जशी हवी आहे तशी आहे, सुंदर.
जास्त तिखट नाही ना?
आम्ही त्यांना जरा कमी तिखट सांगितली, त्यामुळे आम्हाला जशी हवी आहे तशी त्यांनी दिली आहे. परफेक्ट आहे, चव सुंदर आहे, व्यवस्थित आहे.
हे आमचे दुसरे खाद्यरसिक, आमचे चक्रधर भास्कर मुननकर तथा बाळू.
मिसळची चव एकदम छान आहे.
वाटाण्याची उसळ आहे, बटाट्याची भाजी आहे त्याच्यात मस्त,
बटाण्याची पापडी आहे.
पापडी, फरसाण.
आणि एकदम छान लागतं हे कॉम्बिनेशन, एकदम टेस्टी लागतं.
टेस्टी.
अच्छा,
टेस्टी लागतंय.
Very good.
अच्छा.
तर मंडळी, हे आहेत ऋषिकेश शितूत.
नमस्कार.
ह्या शितूत मिसळीचे चालक, मालक, संचालक वगैरे. मला एक गोष्ट सांगा, किती वर्ष हा तुमचा जॉईंट आहे?
ओके, हॉटेलला आमच्या 3.5 वर्ष पूर्ण झाली.
अच्छा.
आणि बाळसेवाला पण तेवढीच झाली, फक्त आम्ही एक महिना उशिरा बाळसेवा चालू केली.
हां.
त्याच्यामध्ये म्हणजे चालू होती पहिल्यापासून, बोर्ड आम्ही एक महिना उशिरा लावला आणि आत्तापर्यंत 512 बाळापर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. आणि
पण मग हे बाळसेवा सुरू करावी असं काय तुम्हाला वाटलं?
कसं आहे, आता मी माझा दुसरा जो बिझनेस आहे त्यानिमित्तानं मी महाराष्ट्रावर बाहेर पूर्ण फिरणं होतं आणि सोबत आमच्यासोबत पण कधी फॅमिलीसोबत बाळ असेल कुठलं तर हा प्रॉब्लेम बऱ्याच ठिकाणी फेस करायला लागतो.
हां. हां.
त्याच्यामुळे मग म्हटलं विचार केला आम्ही की ही सेवा आपण चालू करावी. म्हणजे किती रिस्पॉन्स मिळेल आयडिया नव्हती आधी, पण आत्तापर्यंत छान रिस्पॉन्स मिळतोय आणि ही सेवा आपली 24 तास सुरू आहे.
हां. अरे वा, फारच छान.
आणि कुठली अट ठेवली नाही आपण की बाबा मिसळ खायलाच पाहिजे, तुम्ही ऑर्डर दिलीच पाहिजे, ताक घेतलंच पाहिजे.
हो.
त्याच्यामुळे तुम्ही ही 24 तास सेवा चालू आहे. तुम्हाला माझा नंबर पुन्हा एकदा देऊन ठेवतो, 9421143890. मी बोर्डावर मगाशी काका बोललेच होते.
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तो टाकणारच आहे.
हो हो हो, तर मी देऊन ठेवलाय.
हां हां
तर तुम्ही केव्हाही फोन करा, फक्त आगाऊ जर कळवून ठेवलं आयत्या वेळाला तर आम्ही देतोच, कोणालाही बाळाला परत पाठवत नाही.
हां
फक्त हे गाव असल्यामुळे आम्हाला थोडीशी सोय करावी लागते, त्याच्यामुळे फ्रेशच्या फ्रेश बाळाला आम्ही सगळं ते मऊ भात, पेज किंवा दूध म्हशीचं किंवा गाईचं हवं असेल सगळं फ्रेश आणि पूर्णपणे मोफत सेवा आहे.
हां हां.
आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या नावाने ही सेवा पूर्ण चालू आहे.
वा,
याचा अर्थ महाराजच आपल्या नातवंडांना देतात, आम्ही फक्त पोस्टमन आहोत मधले, बस, बाकी काही नाही.
अरे वा वा वा, फारच छान, फारच छान.
<laughs> असं.
तुमच्या व्यवसायासाठी तुम्हाला शुभेच्छा.
नक्की नक्की सर,
आणि माझा चॅनल बघणाऱ्या सगळ्यांना, हा व्हिडिओ बघणाऱ्या सगळ्यांना सांगतो की जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही हे पोचवा आणि ही सेवा त्यांच्याकडून महाराज करवून घेत आहेत, तुम्ही देखील त्याला हातभार लावा.
नक्कीच, हो नक्कीच. धन्यवाद, आभारी आहे.
तेव्हा मंडळी, ही होती ऋषिकेश शितूत यांची शितूत मिसळ. आता तुम्ही हा जो जॉईंट बघता याचं हे स्वरूप आहे, हे स्वरूप तात्पुरतं आहे, कारण हा सगळा भाग आहे हा मिलिटरी रोड या ठिकाणी येणार आहे. म्हणजे तेजस विमान उतरेल एवढा मोठा मिलिटरी रोड इथे येणार आहे, त्या मिलिटरी रोडमध्ये हे जाणार आहे. पण त्यांची या रोडच्या आतमध्ये देखील अधिक जमीन आहे, तिथे ते याच्यापेक्षा अधिक चांगली सोयी सुविधा असलेलं असा जॉईंट तयार करणार आहेत. तर त्यामुळे तुम्ही बिलकुल काळजी करू नका आणि विचार न करता या रस्त्याने जर जात असलात तर यांच्या या मिसळला भेट द्या. चमचमीत मिसळीचा आस्वाद तर घ्याच, पण बरोबर लहान मुलं असतील तर त्यांच्याही मम्ममची सोय शितूत विनामूल्य करताहेत, त्याचाही लाभ घ्या. तेव्हा मंडळी, हा होता आपला शितूत मिसळचा व्हिडिओ. मी इथेच थांबतोय.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा. मी त्या ऋषिकेश शितूतपर्यंत पोचवेन तुमच्या कमेंट. आणि मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.